मित्रांनो, जंगलात राहणारे हे तीन प्राणी landga, kolha आणि khokad यांना आपण एकाच कॅनिडे कुटुंबाचे सदस्य मानतो. पण आपल्याला माहित आहे का, या तिघांमध्ये एवढे मोठे आणि महत्त्वपूर्ण फरक आहेत जे पाहून आपण थक्क व्हाल. त्यांच्या शेपटीचे रहस्य, त्यांच्या शिकारीची रणनीती आणि त्यांचा आवाज आपण आजपर्यंत जे ऐकले आहे त्यापेक्षा खूप वेगळे आहे. चला तर मग निसर्गाच्या या तीन आश्चर्यकारक हिरोंना जवळून ओळखूया. सर्वात आधी बोलूया लांडग्याबद्दल. landga म्हणजेच इंग्रजीत wolf. landga हा या तिघांमधला सर्वात मोठा, शक्तिशाली आणि धाडसी राजा आहे. लांडग्याची उंची आणि लांबी आपल्या जर्मन शेफर्ड सारख्या मोठ्या कुत्र्यासारखी असते. लांडग्याचे पाय लांब आणि जबडा अत्यंत मजबूत असतो. landga हा सरळ रेषेत खूप ताकदीने धावतो. कोल्हा म्हणजेच इंग्रजीत golden jackal. कोल्हा हा लांडग्यापेक्षा लहान पण खोकडापेक्षा मोठा म्हणजेच मध्यम आकाराचा असतो. कोल्हा संधीसाधू आणि खूप चलाख मानला जातो. पिवळसर तपकिरी रंगाचा हा कोल्हा मध्यम गतीने धावतो. khokad म्हणजेच इंग्रजीत indian fox. khokad हा सर्वात लहान, देखणा आणि चपळ आहे. एखादा लहान कुत्र्यासारखा दिसणारा khokad चपळतेचा बादशाह आहे. संकटाच्या वेळी हा वाऱ्याच्या वेगाने झिगझाग पद्धतीने पळतो आणि शत्रूला चकवा देतो. मित्रांनो, landga, kolha आणि khokad या तिघांना ओळखायचं असेल तर त्यांच्या शेपटीकडे बघा. हेच आहे त्यांच्यातलं सर्वात मोठं आणि आकर्षक गुपित. लांडग्याची शेपटी लांब असते, पण ती कधीच जमिनीला टेकलेली नसते. पळताना ती त्याच्या शरीराच्या समांतर राहते. landga हा अत्यंत सावध, मानवी वस्तीपासून लांब राहणारा प्राणी आहे. आणि हो, landga हा नेहमी टोळीने राहतो आणि शिकार करतो, म्हणजेच तो एकीचं प्रतीक आहे. कोल्ह्याची शेपटी झिंज्या असलेली असते, पण खोकडासारखी खूप जाड नाही. कोल्ह्याच्या शेपटीचं टोक गडद रंगाचं असू शकतं. कोल्हा हा जोडीदारासोबत राहतो आणि संधी साधून शिकार करतो. खोकडाची ओळख म्हणजे त्याची प्रचंड मोठी आणि जाड झिंज्या असलेली शेपटी. ही शेपटी एखाद्या सुंदर पिसाऱ्यासारखी दिसते आणि शेपटीचं शेवटचं टोक काळ्या रंगाचं असतं. हा फरक लक्षात ठेवा. khokad हा सर्वात लाजाळू आणि एकटा राहणारा प्राणी आहे. आता एका जंगलाची भाषा. रात्रीच्या वेळी त्यांचे आवाज ऐकून त्यांना लगेच ओळखता येते. landga भीतीदायक किंकाळी किंवा होरकाणे करतो. हा आवाज खूप खोल आणि लांबवर जातो. landga आपल्या कुटुंबाशी बोलण्यासाठी किंवा आपला इलाका जाहीर करण्यासाठी आकाशाकडे तोंड करून ओरडतो. रात्री हुई हुई असा चढत्या क्रमाने ओरडणारा प्राणी म्हणजे कोल्हा. यालाच आपल्या ग्रामीण भागात कोल्हेकुई म्हणतात. khokad खूप कमी ओरडतो. खोकडाचा आवाज लहान कुत्र्याच्या भुंकण्यासारखा किंवा ची ची असा किंचाळल्यासारखा असतो. landga विस्तीर्ण माळराने आणि डोंगराच्या कपारीत आपली जागा शोधतो. कोल्हा हा खूप जुळवून घेणारा आहे. जंगल, शेतजमिनी, ऊसाची शेते आणि अगदी शहराच्या जवळही तो राहू शकतो. khokad हा फक्त बिळात राहणारा प्राणी आहे. खोकडाला उघडी माळराने आणि गवताळ प्रदेश आवडतो. मित्रांनो, landga, kolha आणि khokad हे तिघेही निसर्गाचे सफाई कामगार आणि आपल्या पर्यावरणाचे रक्षक आहेत. कोल्हा आणि khokad मोठ्या प्रमाणात उंदीर खातात, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे संरक्षण होते. तर लांडगे जंगलातील प्राण्यांची संख्या सुदृढ आणि संतुलित ठेवतात. यांची शिकार करणे किंवा त्यांना इजा पोहोचवणे हा कायदेशीर गुन्हा आहे आणि पर्यावरणावर अन्याय आहे. आपल्या निसर्गाच्या या अमूल्य ठेव्याला वाचवणं ही आपली जबाबदारी आहे. हा महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या मित्रांना आणि कुटुंबाला शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही खास माहिती मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी रंजक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.